नमस्कार, जय जिजाऊ. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीने आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या तिन्ही घटक पक्षांना आमचा एकोणचाळीस मुद्द्यांचा अजेंडा दिला होता. सदर एकोणचाळीस मुद्द्यांवर अपेक्षा अशी आहे की घटक पक्षातील या सर्व लोकांनी पक्षांतर्गत चर्चा करावी, मतैक्य करावं आणि या एकोणचाळीस मुद्द्यांवर त्यांना काही मुद्द्यांची अधिक भर घालावीशी वाटली तर ती त्यांनी देखील घालावी. आम्ही आज स्मरण करून देऊ इच्छितो की हा एकोणचाळीस मुद्द्यांचा वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा आम्ही महाविकास आघाडीतील जे घटक पक्षांचे नेते आहेत श्री संजय राऊत, श्री जयंत पाटील आणि श्री बाळासाहेब थोरात या तिघांनाही व्यक्तिगत दिलेला आहे. त्याचप्रमाणे ईमेलवर देखील पाठवला आहे. बारा दिवस झाले, अद्याप काही प्रतिसाद नाही. आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी या एकोणचाळीस मुद्द्यांवर चर्चा करावी, मतैक्य करावं आणि आम्हाला त्याप्रमाणे कळवावं. राष्ट्रीय स्तरावर इंडिया आघाडीची जी अवस्था झाली आहे की रोज इंडिया आघाडीतून एक घटक पक्ष बाहेर पडतोय, तशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून तिन्ही घटक पक्षांनी, महाविकास आघाडीने आम्ही दिलेल्या मुद्द्यांवर विचार करावा, त्यावर प्रतिसाद द्यावा. एकदा महाविकास आघाडीचा या संदर्भात प्रतिसाद आला की जागा वाटपाची बोलणी आपण पुढे नेऊ शकतो आणि आम्ही अशी अपेक्षाही करतो की त्यानंतर लगेच आम्हाला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये निमंत्रित केला जाईल. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.